कधी वाटतं का की आपण एवढं सगळं करत आहोत तरी काहीच योग्य होत नाही? घरच्यांसाठी धावपळ, मनापासून मेहनत, पण नशीब मात्र साथ देत नाही. जर तुमची ही हीच अवस्था असेल तर थांबा. हे फक्त तुमचं दुर्दैव नाही, ही ग्रहांची साथ आहे आणि त्यावर उपाय लाल किताबमध्ये स्पष्ट सांगितले आहेत. मी अनघा, आज आपण जाणून घेणार आहोत कन्या राशीच्या लोकांनी कोणते उपाय केल्याने आयुष्यात शांतता, स्थैर्य आणि यश परत येऊ शकतं. पहिला उपाय आहे, अंगठीत पाचू वापरा. छतावर पावसाचे पाणी भरलेले बंद भांडे किंवा बाटलीत पाणी भरून ठेवा. चांदीची अंगठी घाला. हिरव्या रंगाचा रुमाल वापरा. घरात तुळस किंवा मनी प्लांट लावू नका. शनीचे संबंधित उपाय करा. झाकणासहित असलेला घडा नदीत किंवा वाहत्या पाण्यात प्रवाहित करा. कुमारिकांचे पूजन करा. दुर्गापाठ करा. राग आवरा. अपशब्द शिव्या तोंडाबाहेर काढू नका. हिरव्या रंगाच्या वस्तू नदीत वाहत्या पाण्यात सोडा. आपल्या मुलीवर प्रेम करा. तिच्याशी नेहमी प्रेमाने वागा. आपल्या मुलीला चांदीची नथ द्या, चांदीची चमकी द्या. देवांची जागा देवघर जेथे असेल तेथून त्याची जागा बदलू नका. नवा कपडा वापरण्यास सुरुवात करण्याआधी तो नदीच्या पाण्याने धुवा. ते शक्य नसेल तर त्यावर गंगा जलाचे काही थेंब शिंपडा. घरात हिरवा रंग अजिबात वापरू नका. मद्यपान टाळा. रुंद पानाची रोपे उदाहरणार्थ रबर घरात लावू नका. भुरकट रंगाचा कुत्रा पाळू नका. केलेले वायदे नक्की पाळा. बुधवारी उपास करा. आणि मला शेवटी एकच सांगावं असं वाटतं, आपल्या जीवनात कितीही अंधार असो, योग्य उपायाने प्रकाश नक्की सापडतो. मी केवळ उपाय सांगत नाही, तर तुमच्या दुःखात तुमच्यासोबत उभी राहते. तुमच्या पत्रिकेनुसार मोफत मार्गदर्शन करते, जे तुमच्यासाठी खास असतं. तुमच्या जन्मपत्रिकेनुसार तुम्हाला मोफत मार्गदर्शन हवे असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करू शकता. मी अनघा आणि तुम्ही पाहत आहात व्यंकटेश ज्योतिष, एक असा चॅनेल जिथे उपायामागे श्रद्धा आहे आणि मार्गदर्शनामागे प्रेम. तुमच्या आवडत्या देवतेचं नाव कमेंटमध्ये लिहा, कारण तुमच्या श्रद्धेचं सामर्थ्यच तुमचं नशीब बदलू शकतं. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीशी, नातेवाईकांशी शेअर करा. कदाचित त्यांनाही हाच दिलासा हवा असेल. शुभतेकडे चला. शुभम भवतु. धन्यवाद.